और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, मराठी एकजुटीचा, ठाकरे बंधूंचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा.
शिवसेनेचा.
पॅनल चौ चौदा मधनं तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. अ, मतदारांना काय आवाहन करा आणि कोण कोण उमेदवार आहेत तुमचे?
पॅनल क्रमांक चौदामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युतीचे आम्ही चार उमेदवार आहोत आणि चारही उमेदवारांनी आज आम्ही पॅनल क्रमांक चौदाचे अ ब क ड असे अर्ज भरलेले आहेत. तर आम्ही तुमच्यामार्फत मतदारांना आम्ही एवढंच आवाहन करतोय की आजपर्यंत तुम्ही ज्यांना निवडून दिलेत तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने केले, कोणावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही आमच्या हातात एकदा तुम्ही सत्ता द्या, आम्ही नवीन काहीतरी करू, जेणेकरून जी पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे आणि या गेल्या अडीच तीन वर्षापासून जे प्रशासनाचं राज्य होतं तेव्हा जो तो उठायचा आणि मीच नगरसेवक म्हणून काम करायचा. तर आमच्या तरुण रक्ताच्या हातात एकदा संधी द्या आणि चांगलं खूप काही चांगलं मराठा सेक्शनमध्ये आम्ही करू, एवढीच तुमच्यामार्फत आम्ही नागरिकांना ग्वाही देतो.
उमेदवारांची नावं सांगा.
पहिले म्हणजे जे अ मध्ये आहेत ते राधा राधा धावारे, ब मध्ये मयुरेश कांबळी, क मध्ये जयश्री वहिनी आणि ड मध्ये मी स्वतः सचिन कदम, असे तीन मशाल आणि एक इंजिन असे आमची पॅनलचे निशाणी आहेत. तर सर्वांना आम्ही आवाहन करतो की तुम्ही या अ ब क हे मशाल इंजिनच्या समोर बटन दाबून विजयी करा आणि ड इंजिन समोरील बटन दाबून विजयी करा.
आता तीस वर्षापूर तीस वर्षापासून आपण पक्षाचं पक्ष कसा वाढेल, समाजातली कामं लोकांपर्यंत कशी पोचतील हे आतापर्यंत बघत आलोत. आज तीस वर्ष झाली, परंतु त्याला आज न्याय कुठेतरी न्याय नाही मिळाला आहे. तर ठीक आहे, आपल्याला लोकांची कामं करायची आहेत, पक्ष वाढवायचा आहे आत्ता. भले मी इथे या गटात आ- आली आहे उद्धव साहेब साहेबांकडे, तर आपण समाजाची कामं करू आणि ज पक्ष कसा वाढेल त्या त्याच्याकडे मी लक्ष देईन. बघा, पहिला पहिली पार्श्वभूमी तीस वर्षाची आहेच, आत्ताही कामं चालू आहेत आपली.
पाणी असू दे, रस्ते असतील, साफसफाई आहे, आपल्या योजना ज्या राबवल्या आपण त्याही आहेत चालू. ह्या सर्व कार्य आपण करत राहू पुढे आणि लोकांचा विश्वास जो आत्तापर्यंत त्यांनी दाखवला आहे याच्यापुढेही म्हणजे आमची लोकांची एक प्रामाणिकपणे कामं केलीत आम्ही, तीच आमची ओळख आहे.
आज या होणाऱ्या निवडणुका ज्या आहेत या निवडणुकामध्ये माझं सामान्य मतदारांना आव्हान आहे की या प्रभागामध्ये पॅनल क्रमांक चौदा या प्रभागामध्ये खरंच विकास झालेला आहे का हो? का इथल्या पंधरा वर्षामध्ये त्या समस्या निवारण केल्यात का, की परत त्या प्रस्थापिताला तुम्ही परत संधी देणार आहात का? तर माझं एवढंच आव्हान आहे की आपण नवीन चेहऱ्याला संधी द्यावी, नवीन लोकाला संधी द्यावी आणि त्यांच्याकडून प्रभागाचा काय विकास व्हावा यासाठी एकदा प्रयोग करून बघावा. आज जे लोक ज्या लोकांचं सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बनलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये तसं देशामध्ये आज राजकारणाची काय अवस्था निर्माण झालेली आहे याबाबतसुद्धा या मतदारांनी जागरूकता निर्माण झाली पाहिजे आणि त्यांच्यातून एक नवीन नेतृत्व, नवीन चेहऱ्याला संधी भेटली पाहिजे, असंच मतदाराला मी आवाहन करत आहे. हे बघा, आज जर महत्त्वाकांक्षा जर आपण बघितली, आज सत्तेचा भस्मासूर यांना झालेला आहे. सत्तेसाठी वाटेल ते करण्यासाठी लोक तयार झालेले आहेत, कुणाला मजबूर केलं जात आहे. ज्या उद्धव साहेबांनी यांना सर्वस्व दिलेलं आहे आणि त्याच उद्धव साहेबांची त्यांनी सुपारी घेऊन त्या ठाकरे घराण्याला आज ते संपवायला विडा उचललेला आहे. पण माझ्या मते की सर्वसामान्याच्या मनामध्ये जे ठाकरे बंधूबद्दल प्रेम आहे ते कदापि संपणार नाही आणि ह्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये सर्वसामान्य लोक दाखवून देतील त्यांची त्यांना जागा.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.